तुम्ही जे म्हणताय ते खरं आहे, पण जोडीदार असा भेटलाय की जीवाला जीव देणारा, मग त्यात दुसरं हे काय आहे?
हा, ह्यात काय म्हणजे?
हं.
म्हणजे की तुला वाटतं की ह्या संगत लग्न करावं किंवा पळून जावं असं वाटतं ना तुला?
नाही नाही, पळून जाण्याचा विषय नाही, ते फक्त आम्ही म्हणलो होतो की आमचं सगळं म्हणजे कसं फॅमिलीला सांगायचं, घरच्यांना सांगायचं, असं होतं आम्ही.
हम्म. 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 म्हणजे तुम्ही, तुला जोडीदार चांगला भेटलाय मग तुम्ही लग्नच करणार, बरोबर का नाही?
हा हा हा.
लग्न झालं असं तुमचं आणि आता बी लग्न होऊ शकतंय, त्यात काही अडचण नाही.
हम्म.
पण आईवडिलाच्या भावना काय म्हणतील त्या बाई?
बरोबर आहे ना.
आईवडिलाच्या भावना, जगातल्या भावना, का जगाची तुला घेणं देणं नाही, पण तुझ्या आईवडिलाच्या भावना विचारच बघ. विचार कर, तुझ्या आईवडिलाच्या भावना विचार, भावाच्या भावना, भाऊजाईच्या भावना, त्या काय म्हणतील? आता तुमच्या मनावर आहे बाई, तुम्ही आहेत हुड पोरं.
नाही म्हणताय तुम्ही, तुमचंही पटतंय मला, तुम्ही जे सांगताय ते सगळं बरोबर आहे. ते आज मग ह्याच्यासाठीच मग आम्ही बोलत होतो ना, फक्त त्यांनी थोडासा शब्द ऐकलाय की पळून जाणार आहेत म्हणून.
थोडा ऐकू बाई किंवा जास्त ऐकू, पण माझ्याही बुद्धीलाही पटत नाही. जरी जगात काही जरी होत असेल, चलत असेल, पण ते मला मान्य नाही. मलाच काय, जगालाच मान्य नाही असल्या कोणत्या गोष्टी. आणि तुम्ही तुमच्या आईवडिलाला जरी विचारलं की आम्ही असं असं करणारच, ह्याला कुणी अनुमती देईन का?
हा.
खरं सांग बाई तू.
नाही,
आता शहाणं कोण आहे?
तुम्हीच आहेत.
बरोबर आहे का नाही? ह्या गोष्टीमध्ये अनुमती कोण कुणाला देऊ शकत नाही, हे 100% खरं आहे. तुम्हाला कसं करा तसं करा आणि तुम्ही जा ना, आम्हाला बी जाऊ द्या, पण हे वाईट मार्ग आहे भाऊ.
बरोबर.
हा.
काय ह्या पोराने आणलं म्हणून काय लावा लावी केली नाही हा,
बरोबर. मग ह्यांना तेच पहिले सांगत होतो मी, पहिले असं सांगत होतो त्यांना.
पण तू सांगू लागला पण त्याला पटन म्हणते.
मग काय म्हणणे की तू गप्पा मारण्यापेक्षा, वावरात येण्यापेक्षा, गुरुगुरु बोलण्यापेक्षा घरी जा, आई वडिलाला सांगा हे पोरगं मला पास आहे, त्याच्या घरी घेऊन जा मला.
हा
ह्याच्या फार तर काहीच पडत नाही ना.
हेच बोलण्यासाठी आलेलो आम्ही इथं.
नाही. आणि तुम्हाला जर नसलंच कोणत्या गोष्टी ऐकायच्या किंवा करायच्या, जर तुम्ही आणखीन तुम्हाला एक 4-5 दिवस सवलत देतो, 15 दिवस सवलत देतो, तुमच्या दोघा विचार फक्त मला येऊन सांगा काय ती.
हा.
बरोबर
बर.
काय जुळता मिळतं होत असेल तर दोघांच्या घरी मी सांगतो
बरोबर
हा.
काय, आणि नसलं जुळता मिळत होत तरी तुम्हाला मी सांगतो.
चालतंय
आणि तुम्ही दोघांचे विचार मला सांगा काय ते 4-5 दिवसामध्ये.
हा.
पण पळून जाऊ नका.
बरोबर
लग्न जर झालं तर अति चांगलं, नाही झालं अति चांगलं, पण पळून जाऊ नका.
हा.
कोणत्या गोष्टी वाईट विचार आणू नका. फाशी, मर्डर, पॉयझन काय असं काय करू नका.
नाही.
चालतंय.
बरोबर आहे तुमचं, बरोबर.
बरोबर आहे का नाही बाई? आहे का नाही?
काका, आता तुम्ही जे आम्हाला सांगितले ते योग्य आहे बरं का, पण आता जे झालंय ना इथं ते आमच्या दोघांच्याही घरी कळू देऊ नका.
बोल ना बाई. का म्हणून सांगू नको बाई?
नका नका सांगू.
मला सांग, जर कोणत्या गोष्टी जर माझ्या नजरासमोर घडत असतील सांगू नको
नाही नाही, तुमचं बरोबर आहे, पण 2-4 दिवसांनी आम्ही दोघं जे बोलतो ना ते तुम्हाला नक्की कळवतो.
म्हणजे तू लग्न करणारच?
नाही लग्न नाही करणार आम्ही, पळून नाही जाणार, पण तुमच्या शब्दाच्या पुढेही जाणार नाहीत आम्ही.
बरं ठीक, चालेल. बघू आता तुमची इमानदारी किती किती नाही ती.
फक्त मग आता जे झालंय ते ह्याच्याही घरी कळू देऊ नका आणि माझ्या घरी कळू देऊ नका, काहीच नका.
बघ ठीक आहे बघ.
ओ काका, तुम्ही बी नका सांगू हा.
काय भाऊ, माझं लग्न नाही झालं आणि असं करायला लागले.
नाही, तू शांत मुलगा असतो. बरं जाऊ दे, सोडून द्या पसारा सगळा आता विषय हो. आता माझं एवढं ऐका, तुम्हाला 4-5 दिवस सोडून 15 दिवस तुम्हाला मोकळीक माझ्याकडून, पण लग्न करू नका, पुढं अवघड आहे.
अवघड आहे.
पळून जाऊ नका, पुढं अवघड आहे. काय तुम्हाला मोहलत दिली, मी कोणाला सांगणार नाही काय नाही, इथले तर सोडून देतो.
हा
पण मला काय तुमचा विचार सांगा.
हो, नक्की नक्की नक्की.
हा जाऊ दे रे, काय बोलू नको, जा तुम्ही.
काय काय नाही, ते म्हणते ते बरोबर आहे ना.
काय म्हणणं तुझं आता? बरोबर आहे ना?
हा.
बस, डोक्यातून गाणं काढून टाका. हा जा आपापल्या घरी.